गिरणा वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ टोमॅटो पिकापासून शेतकऱ्यांना मोठा दिलासा टोमॅटो उत्पादक शेतकरी अजय व सुरेश चिंधा पवार अभोणा दोन हजार पंचवीस वर्षात पावसाने मे महिन्यापासून सुरुवात केली असून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या लांबणीवर गेल्या तर या परिस्थितीमध्ये मका सोयाबीन टोमॅटो कोबी अशा अनेक पिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आले असताना अभोळा शहरात राहणारे बांधकाम कॉन्ट्रॅक्ट व्यवसाय करत असलेले बापलेख म्हणजे प्रगतीशील शेतकरी चिरंजीव अजय व वडील सुरेश चिंधा पवार कॉन्ट्रॅक्ट व्यवसायातून शेती व्यवसायावर जास्त भर देत असून कडवण तालुक्यातील जयपूर गंगापूर शिवारात दोन एकर शेतीमध्ये टोमॅटो पिकाचे उत्पन्न घेत आहे व शेती पिकावर औषध उपचार करण्याचे मार्गदर्शन संचालक ओम साई कृषी केंद्र केंद्र अभोणा विनोद पाटील यांचे मार्गदर्शन घेऊन टोमॅटो पिकाची आधुनिक पद्धतीने देखभाल मशागत करून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळत मिळत आहे चांगला असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे सात वर्षापासून टोमॅटो लागवड करीत आहे या वर्षात नऊ वेळेस तोरणी केली आतापर्यंत चौदाशे ते पंधराशे कॅरेट निघत आहेत तरी टोमॅटो पीक अजूनपर्यंत तसेच आहे कमी खर्चात टोमॅटो पिकाची सेटिंग विनोद पाटील यांनी केली आहे शेतकरी यांचाही आभार आहे गिरणा वृत्त संकलन काय सांगाल दादा तुम्ही तुमच्या टोमॅटोचं पीक कशा प्रकारे तुम्ही मशागत केलेली आहे आणि कुठल्या दुकानातून औषध उपचार केलेले आहेत कशा पद्धतीने पेस्टिसाइड केलेले आणि किती कॅरेट निघतात रोज आणि कशा प्रकारे भाव मिळालेला आहे काय सांगाल जवळपास म्हणजे मला बी वरं गॅरंटी नव्हती कारण की मे महिन्यात दुष्काळी पाऊस होता अवकाळी पाऊस होता म्हणजे जवळपास माझी हाफ जो प्लॉट होता तो पावसामध्ये सापडलेला होता उष्णता वेगळी यायची पाऊस पाऊसचा जास्त यायचा त्याच्यानंतर म्हणजे मला बी गॅरंटी नव्हती की माझी तमाटीचा प्लॉट यावेळेस टिकेल कारण की बऱ्याच लोकांचा पाहिलं कळवण तालुक्यामध्ये ज्याला बी फोन केला तर तोच ते सांगायचं की यावेळेस प्लॉटचं काही खरं नाही मग प्रकारे आपले विनोद मामा आहे विनोद रामदास पाटील ते आपले मामाला लागतं मग त्यांचं आपल्याला साईक कशी सेवा म्हणून आहे दुकान आपल्याला मग ते पहिल्या प्लॉटपासून ते शेवटपर्यंत ते आपल्याला पाणी यायचे पाहिजे वगैरे काय औषध वगैरे काय मग ते फोटो वगैरे का काढायचो मी त्यांना फोटो वगैरे पाठवायचो ते प्लॉट वगैरे पाहून घे कसं काय सोडायचं मग ते मी मला लिक्विडचे काही प्रकार सांगितले ते काही खाद्याचे प्रकार सांगितले होते चे, त्याच्यानंतर मला ते सगळं मार्गदर्शन सांगायचं की असं असं आहे पण तरी ते मला त्यांना सांगायचो की मामा की यस मला काय गॅरंटी वाटत नाही जेवढा आपण खर्च करतो आहे आपल्याला तो तो काही भेटणार नाही असं वाटतं पण मामा मी तू सोडू नको तुम्हाला टमाटेला टमाटे चांगली वगैरे करून दिली बा तुम्ही टोमॅटो पिक किती एकरामध्ये लावलेलं ला आहे हे मी पूर्ण दोन एकरामध्ये लावलेलं आहे आणि किती कॅरेट निघता रोज रोजचे माझे तरी शंभर दीडशे कॅरेट एक गाडीचा लोड होऊन जातो आतापर्यंत जवळजवळ माझ्या हा नववा खुडा आहे नववा खुडामध्ये माझे तेराशे कॅरेट पूर्ण निघाला आणि किती बाजार भाव मिळाला आहे प्रति कॅरेट प्रति कॅरेट माझी सुरुवात साडेपाचशे पासूनच सुरुवात झाली जवळजवळ मला हजार अकराशे पर्यंत मला पूर्ण भाव भेटत तरी बी आता माझा हा नववा खुडा आहे नववा खुडापर्यंत माझ्या मालची क्वालिटी म्हणजे अजून जसा पहिलेपासून मी खुडत होतो तशीच माझी मालची क्वालिटी अजून तसे फुगन मध्ये माझा काही प्रॉब्लेम आला नाही मला कलरमध्ये काही प्रॉब्लेम आला नाही आणि बरेच लोक म्हणतात की पावसामध्ये टिपके वगैरे पर्यंत तसं तो बाहेर टमाट्याला काही टिपके पडले नाही काही नाही आणि बघू शकता तुम्ही अजून बी माझ्या फोन म्हणजे नवा खुडा आला आतापर्यंत नव्या खुड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे ही घेऊन जात आवरून जाते सुद्धा आपलं देत पण आपल्या अजून काहीच वाटत नाही आपल्याला तुम्ही किती वर्षापासून टोमॅटो पिक करतायत तरी जवळपास मला आतापर्यंत झाले सात एक वर्ष झाले टमाटो आणि टोमॅटो पिकाला खर्च साधारण किती येत हो असतो तरी दोन एकरामध्ये दोन एकर म्हणजे जवळपास मी पहिले एकच एकर लावायचे एक, एक एकर मध्ये माझं कमीत कमी दीड एक लाख रुपये खर्च व्हायचा पण यावेळेस थोडा जास्त म्हणजे कमी खर्च झाला होता माझा दोन एकर लावला मला वाटलं दोन एकर मध्ये जास्त खर्च पण विनोद मामाने मला कमी खर्चामध्ये बरंच काही सेटिंग वगैरे करून हे करून माझ्या आतापर्यंत दोन एक लाख रुपये खर्च झालाय मग तुम्ही समाधानी आहात का तुमच्या पिकामध्ये खूप समाधानी तुम्हाला चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळालेला बाजारभावही भेटला ते आणि त्याच्यानंतर एवढा अवकाळी म्हणजे माझं नशीब म्हणावं की हे म्हणावं असं मला वाटत नाही तर काय झालं पण एवढा याच्यामध्ये सगळ्यात भाई प्लॉट माझा झालेला आणि सगळं आपलं साई कृपा साई आप, ओम आप, साईमध्ये आपले मामा विनोद पा, पाटील त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं तिला त्यांनी मला अशा प्रकारे सगळं सेटिंग वगैरे करून दिलेली ते स्वतः येऊन इथं प्लॉट वगैरे चेक करायचे आणि व्यापारी इथं तर माल वगैरे कारण की व्यापारी जेव्हा फोन करायचे सुरुवातीला की कळवणचा माल असा येतच आहे मी त्यांना व्हिडिओ वगैरे पाठवतो व्यापाऱ्यांना की असा असं आहे व्यापारी स्वतः येऊन इथं आपलं प्लॉट वगैरे पाहिजे माल वगैरे पाहिजे त्याचप्रमाणे इथे मला जागेवरती भाव देऊन द्यायचे तुमचा परिचय सांगा आ, मी अजय पवार आहे आणि वडिलांचं नाव माझं सुरेश चिंदा पवार वडील बी कॉन्ट्रॅक्टर आहे माझे आणि मी वीस आहे माझं माझं तिकडे बी कॉन्ट्रॅक्टर बरं मी वेळ शेतीमध्ये जास्त देतो आणि तुमचं हे शेत कुठल्या शिवारात आलेलं आहे हे माझं म्हणजे गंगापूर शहरात आलेलं आहे जयपूर पासून थोडं अंतर कळवण तालुक्यातील गंगापूर जयपूर शहरातील गंगापूर शहरात येतील